नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी व्याकरणातला मोस्ट वॉन्टेड आणि मुलांना सर्वात कठीण वाटणारा टॉपिक कोणता? तर तो आहे वृत्त, Vrutta. गण कसे पाडायचे, लघुगुरू कुठे द्यायचे, य र त न पाठ कसे करायचे, हे प्रश्न तुम्हालाही पडतात ना? तर काळजी सोडा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा जादुई मंत्र देणार आहे ज्यामुळे वृत्ताचा कोणताही प्रश्न तुम्ही सेकंदात सोडवू शकाल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज तुमची वृत्ताची भीती कायमची जाणार आहे. सर्वात आधी पाया पक्का करूया. वृत्त ओळखण्यासाठी आपल्याला लघु उ आणि गुरु चम ओळखता आले पाहिजेत. नियम अगदी सोपा आहे. ज्या अक्षराचा उच्चार करायला कमी वेळ लागतो, म्हणजे ह्रस्व अक्षरे अ, इ, उ, ती असतात लघु उ, आणि ज्याला जास्त वेळ लागतो म्हणजे दीर्घ अक्षरे आ, इ, उ, ए, ऐ, ती असतात गुरु चम. पण थांबा, इथेच नव्वद टक्के मुले चुकतात. जोडाक्षराचा नियम. जर शब्दात जोडाक्षर आले आणि त्या जोडाक्षराचा आघात म्हणजे स्ट्रेस जर त्याच्या आधीच्या अक्षरावर पडत असेल तर ते आधीचे अक्षर गुरु होते. उदाहरण पुष्प. यात श्प हे जोडाक्षर आहे, पण त्याचा जोर पूवर येतोय, म्हणून पू जरी ह्रस्व असला तरी तो गुरु मानायचा. हा नियम डोक्यात फिट ठेवा. आता वळूया आपल्या ब्रह्मास्त्राकडे. गण कसे ओळखायचे? मुलांनो, आठ गण पाठ करत बसू नका. फक्त हा एक मंत्र पाठ करा, यमा तारा ज भान स लगा. पुन्हा एकदा ऐका, यमा तारा ज भान स लगा. आता याची जादू बघा. समजा तुम्हाला य गण हवा आहे, तर मंत्रातला य आणि पुढची दोन अक्षरे घ्या. काय झालं? य मा ता. य लघु, मा गुरु, ता गुरु, म्हणजेच उ चम चम. झाला तुमचा य गण तयार. समजा न गण हवा आहे, तर न स ल घ्या. तिन्ही लघु, उ उ उ. आहे की नाही सोपं? परीक्षेला गेल्यावर रफ पेजवर आधी हा मंत्र लिहून ठेवा. आता बघूया महत्वाचे वृत्त कसे ओळखायचे. पहिले आहे Bhujangaprayat. याची लक्षणे पाठ करायची गरज नाही. ट्रिक बघा. भुजंग म्हणजे साप. सापाला बघून आपली बोबडी वळते आणि आपण भीतीने काय म्हणतो? य य य य. बस, हीच तुमची ट्रिक आहे. भुजंग प्रयातमध्ये बारा अक्षरे असतात आणि गण असतात य य य य, चार वेळा य. उदाहरण, मना सज्जना तू कडेनेच जावे. दुसरे महत्वाचे वृत्त वसंत तिलका. यात चौदा अक्षरे असतात. हे लक्षात ठेवण्यासाठी एक छोटी स्टोरी ऐका. वसंताची तभाताई जज झाली आणि आनंदात गागा गाऊ लागली. यावरून गण काय झाले? त भ ज ज गा गा. एकदम सोपं. तभाताई जज झाली एवढं लक्षात ठेवा. तिसरे वृत्त आहे मालिनी. यात पंधरा अक्षरे असतात. याची ट्रिक आहे, मालिनी नावाची मुलगी म्हणते, नाना माझ्यावर यश येईल. म्हणजेच गण काय? न न म य य. उदाहरण, पखरण बघ घाली भुवरी पारिजात. तर मित्रांनो, अशा प्रकारे यमाताराज भानस लगा आणि या छोट्या गोष्टी वापरून तुम्ही वृत्ताचा कोणताही प्रश्न सोडवू शकता. आजची ही डीप टीचिंग पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगाचा वाटला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन ट्रिकसोबत. तोपर्यंत अभ्यास करत राहा. धन्यवाद.